मी नितीन डोरलीकर, राहणार गडचांदूर, साईकृपा मेडिकलचा प्रोप्रायटर बोलत आहे. माझ्या मेडिकलच्या काउंटरवरनं दिनांक 26/11ला 3:45ला एका मुलाने काउंटरवरून मोबाईल चोरला आहे आणि त्याची रीतसर कंप्लेंट मी पोलीस स्टेशनला दिलेली आहे. म्हणजे माझी पत्नी होती, तिथे दिलेली आहे. तिचा मोबाईल चोरी गेलेला आहे आणि गावात चोरीच्या घटना या या दिवसात खूप वाढलेल्या आहे. तर पोलीस प्रशासनाने याच्यावर योग्य ती पावले उचलायला हवी.